नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस नाईक नितीन फुलमाळी आणि पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार करण शेखरे आणि चेतन पवार हे दोघे वारकरी चौक वडनेर दुमाला येथील सार्वजनिक रस्त्यावर हातात तलवारी घेऊन दहशत माजवत आहे अशी बातमी मिळाल्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांनी सूचना व मार्गदर्शन करून त्यावरून सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी वडनेर दुमाला येथील सार्वजनिक रोडवर करण बाळू शेखरे वयवर्ष पंचवीस, चेतन संजय पवार उर्फ सँडी वयवर्ष वीस हे दोघे विनापरवाना धारदार तलवारी स्वतःच्या कब्जात बाळगून मिळून आले म्हणून त्यांना उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, विलास गांगुर्डे, शंकर काळे, प्रकाश महाजन, पोलीस नाईक नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.